नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
राज्यातील सत्तांतरानंतर विरोधी पक्षातील नेत्यांना निधी कमी मिळणं किंवा निधीला अडचणी येणे अशा समोर आल्या होत्या. यावर amol kolhe यांनी भाष्य करताना सरकारवर निशाणा साधलाय. जे कोणी विरोधातले आमदार खासदार असतील त्यांना निधी द्यायचा नाही. मात्र निधी हा कोणी काही कोणाच्या खिशातून देत नाही, तो जनतेच्या टॅक्स स्वरूपात दिला जातो. या पैशाचा जो विनियोग असतो हा जनतेसाठी खर्च करणे यालाच आपण निधीचा विनियोग असं म्हणतो, अशा शब्दात कोल्हे यांनी सरकारवर निशाणा साधला. नगर तालुक्यातील मांजरसुंबा येथे गोरक्षनाथ गडावरती खासदार amol kolhe यांनी भेट दिली. यावेळी कोल्हे यांनी राजकीय भाष्य करताना आमदारांना निधीबाबत पकडले जाते यावरती भाष्य केले. आजकाल महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर कधी कधी असं वाटतं की चलो उस साइड ईडी का नोटीस आया, चलो उस साइड ईडी का नोटीस आया असं वातावरण सध्या निर्माण झालेलं असताना देखील तनपुरे यांनी तत्व आणि सत्व यांच्या बाजूने ठामपणे उभे राहणे.
अत्यंत दुर्दैवी आहे की जे कोणी विरोधातले आमदार खासदार असतील त्यांना निधी द्यायचा नाही. निधी कोणी स्वतःच्या खिशातून देत नाही. जनतेच्या टॅक्सच्या पैशाचा हा जो विनियोग असतो हा जनतेसाठी करणं यालाच आपण निधीचं वितरण करणं म्हणतो आणि त्यामध्ये अशा पद्धतीचं राजकीय भेदाभेद होणं हे खरं तर दुर्दैवी आहे. म्हणजे आपण कायम असं म्हणतो की ज्यांनी तत्व आणि सत्व बदलली नाहीत त्यांना आजकाल निधी मिळत नाही. पण असं असताना प्राजक्तदादांच्या माध्यमातून हे जे स्ट्रीट लाईटचं काम झालं आणि गावाला जवळपास सात कोटी रुपयांचं निधी आलं, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि विशेषतः अशा वातावरणात गोरक्षनाथांच्या प्रांगणात आपण उभे आहोत. म्हणजे जर नवनाथ भक्तिसार आपण बारकाईनं वाचला तर स्त्री राज्यातून मच्छिंद्रनाथांना काढण्यासाठी जेव्हा गोरक्षनाथ गेले होते असं नवनाथ भक्तिसार सांगतो, तर मृदुंगातून चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया असे बोल उमटत होते. आजकाल महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर कधी कधी असं वाटतं की चलो उस साइड ईडी का नोटीस आया असं वातावरण सध्या निर्माण झालेलं असताना मी प्राजक्तदादांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की तत्व आणि सत्व या दोन गोष्टींसाठी महाराष्ट्र ओळखला जातो. हे तत्वाच्या आणि सत्वाच्या बाजूनं प्राजक्तदादा ठामपणे उभे राहिलेत, याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.
अ, सर, एकीकडे रामाबद्दल सगळ्यांना आस्था आहे, पण ज्या पद्धतीने भाजप.